नमस्कार, मी वैभव, आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आज आपण या ठिकाणी वडाळीभोईच्या या एन डी सी सी बँकेच्या एका शाखेजवळ उभे आहोत आणि या ठिकाणी अ, चांदूर तालुक्यातील बऱ्यापैकी सोसायटींचे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची काहीतरी अडचण आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अ, आपल्यासोबत अ, धोडंबा सोसायटीचे चेअरमन आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, नमस्कार दादा, काय नाव आपलं?
मी नितीन भाऊराव उशीर, मी धोडंबा सोसायटीचे विद्यमान चेअरमन आहे.
चेअरमन आहेत. अ, काय अडचण आहे की काय झालं असं की जे आपल्या सर्वांना एकत्र आज इथं यावं लागलं, काय प्रकरण झालं?
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जाजक अटीमुळं शेतकऱ्यांना कर्ज वाटपात जो विलंब होत आहे त्या विलंबासाठी आज आम्ही या स बँकेत नऊ शाखा या ठिकाणी जोडले गेलेले आहे.
हम्म. हम्म.
त्या नऊ शाखेचे चेअरमन संचालक मंडळ आज आम्ही या ठिकाणी बँकेचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
अ, नेमके काय अटी लावल्या, काय जाचक लावल्या त्यांनी?
आम्ही दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या ठिकाणी वेळेवर बँकेचं जे घेतलेलं कर्ज हे वेळेत आम्ही भरलेलं आहे. नऊची नऊ शाखा या सक्षम आहे. आज नऊ शाखेचं एक एक कोटीच्या पुढे या बँकेमध्ये आज डिपॉझिट या ठिकाणी जमा आहे. बँकेने वसूल आम्ही खरीपाचा शंभर टक्के या ठिकाणी वसूल करून दिलेला आहे. द्राक्षाचे सुद्धा पैसे आम्ही या ठिकाणी बँकेत डिपॉझिट केलेले आहे, कारण बँक ही कुठंतरी ऊर्जित अवस्थेत आली पाहिजे, बँकेचं लायसन या ठिकाणी वाचले पाहिजे. या ठिकाणी प्रामाणिक भावनेनं आम्ही या ठिकाणी बँकेचा शंभर टक्के या ठिकाणी वसूल देऊन, परंतु ज्यावेळेस वाटपाची वेळ आली त्या ठिकाणी त्यावेळेस बँकेने जाजक अटी टाकल्या की संचालक मंडळाचा शंभर रुपयाच्या बॉन्डवर तुम्ही बॉन्ड करून द्या, की दिलेले कर्ज वाटपास ही संचालक मंडळ पंच कमिटी जबाबदार राहील आणि ते जर तुम्ही वसूल नाही करून दिलं तर आम्ही संचालक मंडळावर या ठिकाणी गुन्हे दाखल करू. अशा कुठल्या तरी प्रकारच्या जाजक अटी या ठिकाणी टाकून कर्ज वाटपास विलंब या ठिकाणी बँक करत आहे. आज सभासदांनी कोणी सोनं गहाण ठेवलं असेल, कोणी या ठिकाणी कोणाच्या घरी लग्न असेल, कोणी व्याजाने पैसे आणले असेल, पण प्रामाणिकपणे आम्ही सातत्याने या ठिकाणी बँकेचं कर्ज वेळोवेळी भरतो. आम्ही प्रशासनाच्या या ठिकाणी निदर्शनास आणून दिलं की तुम्ही आम्ही आमच्या या ठिकाणी तुम्ही पाठीमागचं रेकॉर्ड बघा दहा वर्षाचं. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची वडाळीभोई शाखा नऊची नऊ शाखा या सातत्याने शंभर टक्के वसूल जातात. तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर चांदवड तालुका हा दुष्काळ सदृश तालुका असूनसुद्धा शंभर टक्के वसूल या ठिकाणी ब्याऐंशी शाखेपैकी साठ शाखा या ठिकाणी शंभर टक्के वसूल दिलेला आहे आणि राहिलेल्या वीस शाखासुद्धा या ठिकाणी थोड्या दिवसात या ठिकाणी वसूल देणार आहे. वसूल
ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत त्या फक्त आपल्या चांदूर तालुक्यासाठी आहेत का सर्वांसाठी आहेत?
हो, तुम्ही या ठिकाणी माहिती घ्या, जिल्ह्यातून कमीत कमी पाच संस्थेचं पाच तालुक्यांचं वाटप हे झालेलं सुद्धा ऐंशी नव्वद टक्के वाटप पूर्ण झालेलं आहे.
त्यांना अटी लावलेल्या आहे का काही?
त्यांना कुठल्या प्रकारच्या अटी लावल्या नाही, फक्त चांदवड तालुक्यापुरतं मग आम्ही प्रामाणिकपणे कर्ज वसूल दिली.
फक्त चांदूर तालुक्यासाठी आहेत त्या. मग याचं कारण काय फक्त चांदूर तालुक्याला लावण्याचं?
तेच आम्हाला विचारायचे प्रशासनाला, आम्हाला ठिकाणी हेच विचारायचे की प्रामाणिकपणे कर्ज भरून तुम्ही आम्हाला साधं गुलाबाचं फूल द्या एखादा आमचा कुठं सत्कार तुम्ही क नाही करू शकत, परंतु वेळेवर कर्ज ज्या सभासदांनी भरलं त्या सभासदांना तुम्ही वेळेवर कर्ज वाटप या ठिकाणी केलं पाहिजे. परंतु ते न करता काहीतरी जाजकाठी या ठिकाणी टाकून प्रश आम्हाला तुम्ही या ठिकाणी वेठीस धरत आहे. बँकेचा आम्ही सर्व संचालक मंडळ या ठिकाणी जाहीर शब्दात निषेध करतो आणि बँकेला आम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी एक विनंती करतो की आम्हाला तुमचं कुठल्याही प्रकारचं कर्ज नको. आमच्या ज्या ठेवी ठे बँकेमध्ये आहे आम्ही तुमचं ते कर्ज वसूल या ठिकाणी आम्ही शंभर टक्के ती परतफेड केलेली, परंतु बँकेकडं आमचं जे घेणं आहे ते आम्ही तुम्ही आम्हाला बॉन्ड करून द्या, ते आम्ही तुम्ही आम्हाला कधी देणार? दिलेल्या त्या पैशावर आम्ही सो भांडवलावर आम्ही कमी प्रमाणात का असेना, परंतु सभासदांना वेळची वेळ आम्ही या ठिकाणी पैसे थोड्या प्रमाणात पण वेळेवर आम्ही देऊ. तुम्ही आम्हाला वेठीस धरू नका. आमचं डिपॉझिट रूपी जे पैसे तुमच्याकडे आहे ते तुम्ही आम्हाला परत द्या. आम्हाला तुमचं कुठल्याही प्रकारचं कर्ज नको. दोन दिवसात तुम्ही या ठिकाणी निर्णय नाही घेतलात तर वडाळीभोई शाखेत आम्ही परवाकडे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी कुलूप लावू आणि प्रशासनाला आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ.
नक्कीच या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी तीव्र शब्दात या निर्णयाचा निषेध केलेला आहे. या बद यानंतरचे जे काही अपडेट असेल ते आपण नक्कीच आपण आपल्या चॅनलतर्फे आपल्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत बघत राहा PrabandhBhumi Maharashtra news.
नाही, आता सर्व म्हणजे बँकेच्या ज्या पद्धतीने आपलं खरीप पिकाची ना सर्व आपली वसुली शंभर टक्के झालेली आहे.
हम्म.
परंतु आता आम्हाला असा आदेशही झालेला आहे, म्हणजे अटीपत्रकातच असं आहे की त्याच्यामध्ये जर वाटप करायचं असेल तर स्टॅम्प घेऊन सोसायटीकडनं सचिव आणि संचालक वगैरे यांच्या सह्या घेऊन आणि नंतर वाटप करा.
मग ह्या अटी आता त्यांचं असं म्हणणं आहे सर्वांचं की या अटी फक्त चांदूर तालुक्यात दिल्या आहेत, या पाठीमागे इतर तालुक्यांचे वाटप झालेले आहे, कर्जाचे वाटप झालेले आहे, फक्त चांदूर तालुक्याचे वाटपाच्या विषयी आता अडचण आणली जाते असं म्हणणं आहे त्यांचं. याच्यावर काय सांगाल?
नाही, आता मला फक्त मी कसं वरिष्ठांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करणं.
पण तुम्हाला माहिती आहे का बाकीच्या तालुक्यांना हे आदेश आहेत की नाही माहिती आहे का आपल्याला?
नाही, आता अटीपत्रकामध्ये आहे म्हणजे आहेत, सर्वांना सांगितलेलेच आहे.
हम्म.
पण आता कोणता अधिकारी घेतो किंवा नाही घेत हे मला काही सांगता येणार नाही. पण मला
आणि तुम्हाला हे वरून जे आदेश आले ते आदेश केव्हा आलेत नेमके,
आदेश म्हणजे अटीपत्रक असतंय ना, जेव्हा आपलं अ, आ अगोदरचंच असतं ना, कारण हे बघा आमचा जो कम हो, तेव्हा पण होतं तेव्हा पण होतं पण ते सौ अ, तेव्हा ते त्यावेळेस आहे ना आपल्याकडं असं होतं की सौम्य असं म्हणजे शक्यतो आपण कोरा स्टॅम्प घेत होतो आणि आपलं वाटप चालू होत होतं.
केव्हा आलेले ते? नाही म्हणजे याच्या मागच्या वर्षापर्यंत हे आदेश हे नियम होते का? मग मागच्या वर्षापर्यंत आपण यांच्याकडनं तसे काही स्वरूपात बॉन्ड केलेले होते का? हम्म. हम्म.
पण आता अधिकाऱ्यांनी सांगितलं की अ, स्टॅम्पवरती सह्या घ्या वगैरे त्याच्यामुळे.
नाही, नियम तेव्हा पण सारखेच होते, आता पण तेच नियम आहेत.
हो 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 तसेच.
मागेपर्यंत चाललं, सर्वांनी तुम्हाला पूर्णपणे कर्जवसुली पण करून दिली, मग अचानक असा निर्णय घेण्याचा नियम कठोर करण्याचं कारण काय?
नाही, कठोर म्हणजे असं आता काय झालंय आपल्याकडं ठीक आहे, आपल्याकडं होती शंभर टक्के सोसायट्या, पण काही ठिकाणी आम्हाला त- म्हणजे वैयक्तिक आम्हाला असं आहे, बँकवाल्यांनाच वसुलीला जाणं वगैरे असं असते.
हम्म. हम्म.
आणि मग त्यावेळेस आम्ही संचालक वगैरे या लोकांना रिक्वेस्ट करतो अ, की आम्हाला तुम्ही पण सहकार्य करा.
नक्कीच. पण मग याच्यामध्ये तुम्ही पण नाही, सोसायटीवाले पण नाही, यामध्ये शेतकरी भरायला जातो, याच्यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, ते तर खरं आहे, कारण शेतकऱ्यांचं कसं, शेतकऱ्यांना आहे ना खरंच या
कारण यापूर्वी देखील शेतकऱ्यांचे काही शेतकऱ्यांचे पैसे आपल्या बँकेमध्ये आहे, त्यांना ते पैसेच अजून भेटले नाही, त्यांचे शेत त्यांचे पैसे अजून भेटत नाही. ते येतात, रावण्या करतात, विनवण्या करतात, त्यांना दोन आणि पाच हजार रुपये दिले जातात शेतकऱ्यांना, त्यांच्या हक्क त्यांचे स्वतःच्या हक्काचे पैसे असून त्यांना ते दिले जात नाही. आणि त्याचवरतून परत ज्या शेतकऱ्यांना कर्ज पाहिजे त्यांना एवढ्या अटी शर्ती लागून जरी होत असेल, मग याला जबाबदार कोण राहणार?
नाही, आता जबाबदारीचा तसा जर विषय घेतला ना तर आम्ही जर इथं आमच्याकडे डिपॉझिट खूप आहे ह्या शाखेमध्ये, तर जवळजवळ अठरा कोटी डिपॉझिट आहे.
हम्म. हम्म.
तर आता वसूल झालं तरच आम्हाला ग्राहकांना म्हणजे कस्टमरला आपल्या पैसे देता येते.
बरोबर.
आणि त्या अडचणी आम्हाला येत आहेत, सातत्याने येत आहेत. मला तर सतत तोंड द्यावं लागतं की कोणी येत आहे.
हम्म.
आम्ही काय लोकांचे वीस वीस लाख आहे लोकांच्या ठेवी आपल्याकडं, आणि आम्ही त्यांना दोन हजारही देऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला काही वेळेस असं वाटतं की या लोकांना परत पाठवणं आपल्याला पटत नाही. परत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.